नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे 11 जून 2025 रोजचे आजचे हरभरा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. गेल्या काही महिन्यांपासून हरभऱ्याच्या दरात चढ उतार दिसून येत आहे. महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये हरभऱ्याची आवक आणि दरांमध्ये काय बदल झाले आहेत याचा सविस्तर आढावा घेऊया. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
धुळे. धुळ्यात एकूण आवक आली 62 क्विंटल, कमीत कमी दर 4325, सर्वाधिक दर 5059, तर सर्वसाधारण दर 4655. पुढील बाजार समिती चिखली, एकूण आवक 102 क्विंटल, कमीत कमी दर 4800, सर्वाधिक दर 5251, तर सर्वसाधारण दर 5000. पुढील बाजार समिती आर्वी, एकूण आवक 300 क्विंटल, कमीत कमी दर 4800, सर्वाधिक दर 5300, तर सर्वसाधारण दर राहिला 5200. पुढील बाजार समिती लोणार, एकूण आवक 127 क्विंटल, कमीत कमी दर 5100, सर्वाधिक दर 5300, तर सर्वसाधारण दर 5200. पुढील बाजार समिती मेहकर, एकूण आवक 300 क्विंटल, कमीत कमी दर 4800, सर्वाधिक दर 5320, तर सर्वसाधारण दर 5150. पुढील बाजार समिती वर्धा. वर्धात एकूण आवक 230 क्विंटल, कमीत कमी दर 5250, सर्वाधिक दर 5340, तर सर्वसाधारण दर 5300. पुढील बाजार समिती बार्शी, एकूण आवक 184 क्विंटल, कमीत कमी दर 5200, सर्वाधिक दर 5350, तर सर्वसाधारण दर 5300. पुढील बाजार समिती काटोल, एकूण आवक 125 क्विंटल, कमीत कमी दर 5300, सर्वाधिक दर 5377, सर्वसाधारण दर 5350. पुढील बाजार समिती यवतमाळ, एकूण आवक 287 क्विंटल, कमीत कमी दर 5145, सर्वाधिक दर 5385, तर सर्वसाधारण दर 5265. पुढील बाजार समिती मलकापूर, एकूण आवक 510 क्विंटल, कमीत कमी दर 5000, सर्वाधिक दर 5440, सर्वसाधारण दर 5205. पुढील बाजार समिती जालना, एकूण आवक 779 क्विंटल, कमीत कमी दर 5000, सर्वाधिक दर 5470, सर्वसाधारण दर 5400. पुढील बाजार समिती आहे अमरावती, एकूण आवक 2502 क्विंटल, कमीत कमी दर 5250, सर्वाधिक दर 5500, तर सर्वसाधारण दर 5375. पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर, एकूण आवक 550 क्विंटल, कमीत कमी दर 5245, सर्वसाधारण सर्वाधिक दर 5540, तर सर्वसाधारण दर 5395. पुढील बाजार समिती हिंगणघाट, एकूण आवक 3142 क्विंटल, कमीत कमी दर 5000, सर्वाधिक दर 5545, तर सर्वसाधारण दर 5200. पुढील बाजार समिती 5079 क्विंटल, कमीत कमी दर 5000, सर्वाधिक दर 5550, सर्वसाधारण दर 5412.
पुढील बाजार समिती लासलगाव, एकूण आवक 22 क्विंटल, कमीत कमी दर 4300, सर्वाधिक दर 5600, तर सर्वसाधारण दर 5400. पुढील बाजार समिती लातूर, एकूण आवक 5577 क्विंटल, कमीत कमी दर 5275, सर्वाधिक दर 5610, तर सर्वसाधारण दर 5500. पुढील बाजार समिती आहे अकोला. अकोल्यात एकूण आवक 1547 क्विंटल, कमीत कमी दर 5100, सर्वाधिक दर 5620, तर सर्वसाधारण दर 5500. पुढील बाजार समिती आहे सांगली, एकूण आवक 85 क्विंटल, कमीत कमी दर 5700, सर्वाधिक दर 6000, सर्वसाधारण दर 5850. पुढील बाजार समिती मुंबई. मुंबईमध्ये एकूण आवक 2183 क्विंटल, कमीत कमी दर 6400, सर्वाधिक दर 7200, तर सर्वसाधारण दर 5050, 7050. पुढील बाजार समिती आहे पुणे गोलटेकडी, एकूण आवक 41 क्विंटल, कमीत कमी दर 7900, सर्वाधिक दर 8400. हा आजचा सर्वाधिक रेट आहे, तर सर्वसाधारण दर 8150.
ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवासोबत शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.